आव्हाड साहेब, गृह खातं देवेंद्र फडणवीसांकडे आणि
आम्ही करणार आहे तक्रार. मी स्वतः जाणार आहे देवेंद्र फडणवीसांकडे की हे थांबवा तुम्ही. तुम्ही जे म्हणता ना की विसंवाद झालाय, संवाद बंद झालाय विरोधी पक्षातला आणि सत्ताधारी पक्षातला, हे उदाहरण आहे की आम्ही का बोलायला घाबरतो, आम्ही का जात नाही. तुम्ही आम्हाला निधी देणार नाही, तुम्ही आमची कोंडी करणार, आमच्या माणसांना घाबरवणार. हे देवेंद्र फडणवीस करत नाही कधी. आणि मला माहित नाही अजितदादांना माहिती आहे की नाही, पण आपली खालची माणसं काय करतात आज आम्ही महाराष्ट्रासमोर आणतोय. आणि फक्त मला एकाला टार्गेट करण्यासाठी, मी काय अजितदादा तुमच्या उंचीचा नाहीये, तुमच्या ताकदीचा नाहीये, तुमच्या एवढा अनुभव नाहीये, तुमच्यासारख्या खानदानाचं नाव नाही, तुमच्यासारख्या मोठ्या जातीतला नाहीये. मी एका छोट्याशा जातीतला छोटासा माणूस, त्याला छळायला एवढं एवढं कटकार असतात. अरे मी पण वंजाराचा पोर आहे, आयुष्यभर कष्ट केलं आमच्या बापांनी भाजी विकून हमाली करून. आमचे बाप काय मोठे जमीनदार नव्हते, पण तरी आम्ही या पोझिशनला आलो आहोत.
दिलीप पवार कुठेतरी पक्ष सोडल्यानंतर तुम- तुम्हाला नाराजगी झाली किंवा तुम्हाला दुःख झालं होतं?
हे बघा, उद्या माझा चहावाला जरी सोडून गेला ना तरी मी वाईट वाटणारा माणूस आहे. मी एवढा संवेदनशील आहे. आपण एकत्र, हा पोरगा माझ्या घरात माझ्या टेबलावर बसून माझ्या पोरीबरोबर जेवतोय, वाईट नाही वाटणार? अरे माणसं आहोत ना आपण, इथे काहीतरी आहे ना, हृदय आहे ना, का बिन हृदयाची माणसं आहोत? ते ती मराठी भाषेची स्टोरी होती ना, त्या याला विचारलं क्रोकोडाईलला, म्हणजे कोणाला, तुझं हृदय कुठे ठेवलंय? तर तो म्हणाला मी झाडावर ठेवून आलोय. तसं झाडावर ठेवत नाही ना आपण हृदय, हृदय इथे ठेवून पळतो ना. माणुसकीचं नातं आहे की नाही, ऋणानुबंध, काही स्नेहसंबंध काय आहेत की नाही? त्यांच्यासारखं नाही माझं. म्हणजे एकेका माणसासाठी इलेक्शनला आठ आठ कोटी दहा दहा कोटी रुपये दिलेला माणूस आहे मी. मी कधी काढून दाखवत नाही, मी कदा कधी कोणाबद्दल बोलतही नाही. हे अति झालं यार माझी, म्हणूनच सांगतो, हिंमत आहे ना तर लावा, आणा त्या इन्स्पेक्टरला नितीन ठाकरेला आणि द्या ही चौकशी ताब्यात आणि येऊ द्या सत्य बाहेर. काल का घाबरताय? आज जेलमध्ये भाजी जाते, त्यांना जेवायला जातंय, त्यांच्याकडे फोन चालू आहेत. आम्ही कधी बोललेलो नाहीये. आज सांगतो, ते ज्या जेलमध्ये आहेत त्या जेलमधला कॅन्टीन राबोडीतला एक पोरगा चालवतो. त्या कॅन्टीनच्या माध्यमातून खाणं आतमध्ये जातं, त्या कॅन्टीनच्या माध्यमातून फोन आतमध्ये जातात. हलवा त्यांना, हलवा, न्या गिरचोरी नेऊन ठेवा. एक निर्घृण हत्या केलेल्या माणसाला सगळ्या फॅसिलिटीज मिळतात, सगळे मित्र एकत्र बसलेले आहेत. त्या मारामारी झाली आतमध्ये, आरोपी नंबर एक आणि सुपारी घेणारा, त्या आरोपी एक नंबर एक ने सुपारी घेणाऱ्याचे हातपाय तोडून टाकले. मारणाऱ्याचं नाव इरफान, मार खाणाऱ्याचं नाव ओसामा.
कोण होतं? कोण आहे हबीब ज्याला पकडलाय? याचा सर्वात खास माणूस हमीद, याचा सख्खा छोटा भाऊ म्हणजे हबीब. मी बोलत नाही, बोलत नाही, बोलत नाही. अरे मला सुद्धा इथे टोचतं की नाही? एवढे सगळे सिद्ध असताना, एवढे सगळे पुरावे असताना महाराष्ट्र सरकारने काय केलं आजपर्यंत? आमच्यासाठी सुप्रीम कोर्टामध्ये चार चार वकील लावले. अरे याच्यासाठी एक तर चांगला वकील द्या. यांनी पण मर्डरच केलाय ना. मी तर मर्डर केला पण नव्हता, माझ्या हातनं चुकी पण झाली नव्हती, तरी फार सुप्रीम कोर्टापर्यंत वकील लावत गेले.